आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी येथे आयशर टेम्पो मोटरसायकल यांच्या अपघातात एक युवक जागीच ठार झाला असून मयत हा पांढरवड मूळ डोंगरी, तालुका नांदगाव येथील रहिवासी होता. नांदगाव तालुक्यातील नांदगाव चाळीसगाव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 जे या मार्गावर न्यायडोंगरी येथील चौफुलीवर आयशरने एका मोटरसायकल स्वारास समोरून धडक मारल्याने दुचाकीवरील युवक जागीच ठार झाला. या घटनेने शहरात हळहळ व्यक्त होत आहे. न्यायडोंगरी चौफुलीवरून सावरगाव या मार्गाने पांढरवड वस्ती, मूळ डोंगरी, तालुका नांदगाव येथे जात असताना समोरून चाळीसगाव येथून येणारा आयशर क्रमांक GJ 13 AW 8002ने मोटरसायकल क्रमांक MH 41 AX 9373 यावर आदेश गणपत मुकणे, वय वर्ष 30 यास जबर धडक बसल्याने जागीच ठार झाला. या अपघातामुळे न्यायडोंगरी येथे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान वाहन चालकास पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेण्यात आले. अनर्थ टळला. या अपघाताचा नांदगावचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण मोरे, पोलीस शिपाई अनिल जाधव हे पुढील तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.